हां, माईक लाव.
माईक लावायचं का?
बोलता येते ना, लाव.
चालू होतं लगेच लावला.
हां, लावलं, चालू झालं ते.
झालं का सर?
वारं बिरं येते. हां, ग्रीन करतो. आज आपण ही बीडमध्ये केशर आंब्याची ही कलम आणलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा हे खड्डा भाग खांदायचा 2 बाय 2चा.
कोणता आम्रपाली ठरवला होता.
हा, तर
ऑन the spot आम्हाला तो मिळाला नाही. आम्ही ठरवलं की केसर तर केसर, काय हरकत नाही.
त्याला उचला लागेल प्रवीण.
उचलून.
हां, हे प्रॉब्लेम येत होता तुला, तेच म्हणलं होतं मगाशी.
सांगितलं.
आता कट करतो त्याला. जुन्या वस्तू असं काम करतात बघ. तिकडून असं कलव आता, तुझ्या साईडला कलव. काय करू त्याला, धरू खाली पिशवीला?
ओढ नको.
निघली, राईट.
जमलं. आता काय करायचं माहिती का? आता हे दोऱ्या तोड आता.
म्हणजे दोऱ्या नाही नाही, त्याला सपोर्ट राहते ना.
सपोर्ट आपण वरून लावू ना.
बरं.
लक्षात आलं का?
हे जुना त्याचं पाश बंद तोडायची का?
झालं. आपण काय करू, दोऱ्या घेऊन कुठं टाकलं ते दोऱ्या?
सुतळी वरती ठेवून दे, खिशात ठेवतो तुझ्या, पण सापडणार नाही टायमाला. हां, हे थोडे वरती घ्यायचे का?
तसं नाही.
मग?
हा, सोड सोड हे.
पुन्हा आपल्याला त्यांच्यासारखं सपोर्ट बांधता नाही, सपोर्ट आहे त्याला तो.
बरोबर खरी मी आपण माणूस
हात का आपण.
त्यांनी दिला ते झाडासाठी तिथल्या तिथे दिला होता ना. आपल्या इथं सपोर्ट द्यायचा त्याला.
बरोबर.
समजलं का? इथलं एक काढ हे.
मी याच्यावर बांबूवरच कट करतो. निघलं.
असा सपोर्ट देऊन टाका. माती टाकली ना, असा सपोर्ट देऊन इथं इथं समजलं का? जुना सपोर्ट करू शकतो आपण, व्यवस्थित सपोर्ट देऊन त्याला.
खिशात टाकतो ते.
आपण आपला सपोर्ट देऊन त्याला.
ते राहिला का अजून? एक उंच बांबू पाहिजे का त्याला?
मस्त बांबू.
हेच वर घ्यायचं.
हां.
याला बांधलं तरी जमतं की.
बांधलं हलत राहील ना.
हं?
हलत राहील.
नाही हलत, एकदम जिवंत सपोर्ट आहे त्याला. नंतर आपण कट करू शकतो त्या झाडाला.
करू.
घेऊ का त्याला खेटून इकडं सरकू थोडं आपण.
नको, ते करू झाड त्याच ठिकाणी व्यवस्थित. आता काय करू? हे चालू ठेवायचं, बंद ठेवायचं?
राहू दे ना चालू, काय अडचण.
आता काय करू आपण?
तिकडे बुडाला ठेवून दे, तिकडं तिकडं झाडाचे.
इथपर्यंत ठेवू आपण.
हा, स्टॉप कर शूटिंग.